माझं नाव स्वाती संतोष घाडगे वागळे शेठ ठाणे जयभवानी नगर इथे राहतो मी अगोदर रेमंडमध्ये कामाला होती आता सध्या दोन वर्ष झालं मिस्टरांना कॅन्सर डिटेक्ट झालाय त्याची ट्रीटमेंट चालू आहे आणि सगळं घरातलं आणि यांचं बघावं लागतं त्यामुळे सध्या मी जॉबला नाही आहे गृहिणी आहे मला चार मुलं आहेत एका मुलीचं लग्न झालंय तीन मुलांचे शिक्षण चालू आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मी भरला होता जून महिन्यामध्ये त्याचे पैसे पण मला आले रक्षाबंधनच्या एक दोन दिवस आधी आले मला पाहिजे मला जे रक्षाबंधनचे भाईंनी जे गिफ्ट दिलं त्याचा मला खूप हातभार लागतोय म्हणजे टेन्शन होतं थोडंसं की घर कसं घरात पण मॅनेज करायचं सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत सणाचं कसं ॲडजस्ट करायचं प्लस यांचा औषधांचा खर्च पण मला ते खूप खूप मोठा हातभार मला ला लागलाय तो वेळेला खूप मदत झाली आहे भाईंना एकच मेसेज आहे भाईंनी जे तीन हजार सगळ्या म्हणजे माझ्याच नाही सगळ्या महिलां मी बोलते जे तीन हजार दिले ते तीन लाखासारखे आम्हाला खूप मोठी मदत म्हणजे ती झाली आहे खूप खूप धन्यवाद मुख्यमंत्री असे तर म्हणजे बरेच बघितले आतापर्यंत टीव्ही मध्येच फक्त बघितले पण भाई एक असे मुख्यमंत्री आहेत की जे घराघरामध्ये आले स्वतः आम्ही त्यांच्याशी कालच बोललोय संवाद साधलाय खूप छान वाटलं खूप बाईंना खूप खूप मनापासून धन्यवाद दुवा आहे जन्मजन्मी जन्मजन्मी म्हणा म्हणजे मी जन्मजन्मी ह्यासाठी म्हणते की भाईच मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला परत परत मुख्यमंत्री पद हेनाच किंवा त्याच्याही परत पद भाईंना मिळालं पाहिजे असं मुख्यमंत्री भेट तस आहे पण हे मन करणार असं असावं तरी त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायच्या